नमस्कार, मी सुगंधा, सुगंधा रेसिपी मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. ढोकळा हा असा प्रकार आहे की कितीही खाल्ला तरी खावासाच वाटतो. अगदी छोट्या छोट्या टिप्स वापरायच्या आहेत आणि मस्त असा जाळीदार ढोकळा बनवायचा आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी दोनशे पन्नास ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे, दोन ते तीन चमचे साखर, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा सोडा, एक चमचा सायट्रिक ॲसिड आणि एक चिमटी हळद. याऐवजी तुम्ही खाण्याचा पिवळा रंगही वापरू शकता, पण यापेक्षा हळद जास्त घ्यायची नाही. आता हे बेसन पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊ. यानंतर साखर घेतली आहे दोन ते तीन चमचे. आता मीठ एक चमचा किंवा चवीनुसार घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे, म्हणजे लिंबूसत्व. जर लिंबूसत्व नसेल तर अख्ख्या एक लिंबाचा रस पिळूनही घालू शकता. यानंतर चिमूटभर हळद घालायची. हळद एकदम कमी घालायची किंवा नाही घातली तरी चालेल, कारण हळदने आपला ढोकळा रेड होऊ शकतो. किंवा याऐवजी तुम्ही खाण्याचा पिवळा रंगही घालू शकता. सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवत असताना आपल्याला एकाच दिशेने फिरवत पीठ भिजवायचं आहे. जर आपण उलटसुलट फिरवलं तर ढोकळ्याला जाळी व्यवस्थित पडणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची. मध्यम घट्ट आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्टही करायचं नाही. तर बघा, हे पीठ आपल्याला अशाच पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना आपल्याला चार ते पाच मिनटं सतत अशाच पद्धतीने मिक्स करायचं आहे. जोपर्यंत पिठाचा रंग हलकासा लाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान फेटून घ्यायचं आहे. ढोकळ्याला छान जाळी पडावी यासाठी जोपर्यंत पीठ हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. आता तेल टाकल्यानंतरसुद्धा हे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ हाताने फेटून घेऊ.
तर बघा, पीठ आपलं मस्त असं स्मूथ झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे सोडा. तर या ठिकाणी आपल्याला सोडा असं हातावर घेऊन अशा पद्धतीने हात न उचलता पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तर बघा, पीठ काय मस्त फुगतच आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला हे मिश्रण ताटात किंवा कुकरच्या डब्यात घालायचं आहे. डब्याला मी तेल लावून घेतलेलं होतं. आता लगेचच आपल्याला हे मिश्रण डब्यात घालायचं आहे आणि अशा पद्धतीने चार ते पाच वेळा टॅप करून घ्यायचं. इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले होते. जेव्हा आपण मिश्रण वाफवण्यासाठी ठेवू त्याआधीच पाणी कढईमध्ये उकळतं हवं. आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटं अजिबात झाकण उघडून बघायचं नाही, नाहीतर ढोकळ्याची वाफ गेली तर ढोकळा बसतो किंवा अजिबात व्यवस्थित होत नाही. तर पंधरा मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया आणि ढोकळा चेक करूया. तर बघा, सुरी एकदम क्लीन निघाली, म्हणजे ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा ढोकळा थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारा तडका तयार करूया. तर कढईत दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आणि उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये एक चमचा साखरही घातलेली आहे. तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता एक ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवर हे छान उकळून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हलकासा कोमट करून घ्यायचा. कोमट झाल्यावर हा तडका ढोकळ्यावर घालायचा आहे. तोपर्यंत ढोकळा कढईने सोडून घेऊ आणि ताटात काढून घ्यायचा. तर बघा, ढोकळा किती स्पॉन्जी झालेला आहे, काय परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे. तर आता तडका कोमट झालेला आहे, तो आता ढोकळ्यावर काढून घेऊ.
आणि मस्त असा कट करून घ्यायचा आणि त्यावर थोडीशी बारीक केलेली कोथिंबीरही घालून घ्यायची. तर बघा, तुम्हाला समजलंच असेल की आपला ढोकळा किती स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.